रामकृष्ण हरी आज गुरुपौर्णिमेचा दिवस आणि हा दिवस व्यासपौर्णिमा सुद्धा ओळखला जातो कारण व्यास हे भारतीय संस्कृती मधलं वाङ्मय जर पाहिलं तर त्या वाङ्मयाच्या पेक्षा जास्त असं जगातही कोणी लिहिलेलं नाही म्हणून एक संस्कृत म्हण आहे व्यासो सिस्टम जगत सर्वम की जगातलं सर्व ज्ञान हे व्यासांचं उष्ट आहे याचा अर्थ की व्यासांनी प्रत्येक बाबीच्या संदर्भात त्यांनी जे वाङ्मय आपल्याला दिलेले मग ते वेद असोत पुराण असोत किंवा शास्त्र असो त्याच्यामध्ये मानवी जीवनाचं एवढं एवतप्रत भरलेलं आहे आणि म्हणून आजच्या दिवसाला व्यास पौर्णिमा सुद्धा म्हणतात आणि विशेष करून जे लोक व्यासाच्या मार्गांनी चालतात म्हणजे अनेक लोकांच्या जीवनात प्रकाश पडतात अशा लोकांच्या संदर्भात हा दिवस एक समर्पित दिवस आहे म्हणून याला गुरुपौर्णिमा म्हणतात आणि तोच एक वेळ आव... न... साधून या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम साजरा केलेला आहे आणि एक आठवण म्हणून सर्वश्रुत असं एक अभंग आहे संत तुकाराम महाराजांचा गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव आम्ही हा गाण्याचा प्रयत्न करीत आहोत हे विता भाव गुरुचर

Yeah, yeah. ्याणा सिणा वे उपध्याणा स्याणा वे मनुजी मनु

ी आ हे बदाे

बजावे, बजावे, बुरुचे